Manoj Jarange Patil यांनी आंतरवालीमध्ये मागच्या सात दिवसापासून आज आठवा दिवस आहे उपोषणाचा. सहाव्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे. मी पिंपरी चिंचवडवरून आलोय. आजपर्यंतच्या प्रत्येक आंदोलनाच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत. सरकारला एका एका हिंदू धर्माची जर गणपतीची मिरवणूक चालली असेल तर एका मंडळाच्या पाठीमागे दुसरं मंडळ येणार नाही, याची काळजी पोलीस खात्यातर्फे घेतली जाते की पुढे काहीतरी दंगल होऊ नये. जर एका धर्माच्या दोन मंडळांच्या बाबतीत धार्मिक बाबतीत जर एवढी काळजी घेतली जाते, ही पंचवीस भांडगोळ इथं येऊन दुसऱ्याच्या दारात बसलेली आहेत. या आंतरवाली म्हणजे आमची पंढरी आहे आणि त्याच्या दार बंद करून ठेवलेलं आहे आमच्या पांडुरंगाच्या विठ्ठलाचं. आणि एवढ्या करोडो लाखो मराठी इथे येत आहेत. या पंचवीस तीस जणांच्या एकेखोरपणासाठी मी म्हणतो हे फडणवीसनी आणि छगन भुजबळनी बसवलेले टगे आहेत तिथं, त्यांच्यामुळे हे एवढी पोलीस यंत्रणा सगळी आहे ना. मनोज दादांच्या जीवाला जर थोडं जरी काय घेतलं जर काळजी असेल मनोज दादांची आणि जर शांतता राहावी, समाजामध्ये सलोखा राहावा असं जर सरकारला वाटत असेल, त्यांनी आज कुठल्याही प्रकारे काहीतरी तोडगा निघाल आणि मनोज दादांचं उपोषण सुटल यासाठी त्यांच्या शासन स्तरावर पावलं उचलली पाहिजेत. नाही तर आज या सर्वांच्या साक्षीने सांगतो, इथं ओबीसीला एक नाही आणि मराठ्यांना एक नाही, हे असं होणार नाही. आम्ही शांत आहोत म्हणून तुम्हाला गैरफायदा घेतला जातोय. मराठा मनोज दादांचा आदेश आहे, फक्त मराठे म्हणजे पुराचं पाणी आहे, लक्षात ठेवा. पुराचं पाणी कुणी थांबू शकत नाही. हे फक्त थोपवलंय फक्त आमच्या मनोज दादांनी. त्यांचा एक शब्द जर निघाला हे चटणीला कुठे दिसायचे नाही. हे पोलीस खात्याच्या जीवावर जर एवढे रुबाब करतात ना, तर यांना फक्त यांना मराठे जर खवळले तर हे जर बघायचंच असेल तर आजचा दिवस यांनी अंत पाहू नये एवढंच सांगतो.
एकंदरीत बघितलं आपण, Manoj Jarange Patil यांची तब्येत खालावलेली आहे आणि त्यामुळं धुळे धुळे सोलापूर महामार्गावरील हे काय जे काय वडीगोद्रीचा ब्रिज आहे त्या ब्रिजवरती मराठा समाजाने हा रस्ता रोको आंदोलन केलेला आहे आणि प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी मोठ्या संख्येने मराठा बांधव जमलेला आहे, महिला जमलेल्या आहेत.
मराठा बांधव Antarwali sarati या ठिकाणी आलेलो आहोत. दादाची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे. सरकारला कृपया, अजूनही मराठा समाज शांत आहे, मराठ्यांना शांत राहू द्या. आमच्या संघर्ष योद्ध्याचे प्राण वाचा, आमच्या मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य करा. हैदराबाद गॅजेट असो, सातारा असो, बॉम्बे गॅजेट असो, सगळे सोयरे हा कायदा लवकर त्वरित हा तुम्ही लागू करा आणि आमचा मराठा, आमचा संघर्ष योद्धा, आमचा प्राण जरांगे पाटलाचे प्राण वाचवा, नाहीतर सरकार तुम्हाला खेदू खेदू मारल्याशिवाय हा मराठा समाज स्वस्थ बसणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. याला याला हलक्यात घेऊ नका, हे तुम्ही हलक्यात घेऊ नका. सरकार देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, Eknath shinde, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कृपया हात जोडून विनंती आहे, हा शेवटचा इशारा असेल. दादाच्या केसाला जरी धक्का लागला, दादाचं जर बरं वाईट झालं तर तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही फिरू देणार नाही, ही शासन देतो. एक मराठा.
आपण मोठ्या आक्रमक झालेला आहे मराठा समाज आहे. प्रचंड अशी या ठिकाणी समुदाय मराठा समाजाचा जमलेला आहे. मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange Patil यांचं आतापर्यंत जे आंदोलन आहे, अतिशय त्यांची तब्येत खालावलेली आहे, त्यामुळं हा सगळा समाज या ठिकाणी जमला आहे आणि या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.